लोकमान्य टिळकांनी 1893 मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली आहे. भारतीयांमध्ये एकता आणि राष्ट्रवादाची भावना वाढवणे हा लोकमान्य टिळकांचा मुख्य उद्देश होता. गणेशोत्सव सार्वजनिकरित्या साजरा केल्याने वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊ लागले आणि त्यातून भारतीयांमध्ये एकीची भावना वाढीस लागली व गणेशोत्सवामुळे भारतीयांमध्ये सांस्कृतिक आणि राजकीय दृष्ट्या जागृती झाली. विदर्भाच्या सांस्कृतिक नगरीत म्हणजेच आपल्या अंबानगरीत सुद्धा अनेक सार्वजनिक गणेश मंडळांनी सांस्कृतिक व संस्कृती दर्शनाने लोकमान्य टिळकांची भावना जागृत ठेवली. गणेशोत्सवात झोकून काम करणारा एक सच्चा गणेश भक्त व AMRAVATI सांस्कृतिक नगरीतील एक मोठं व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय सोमेश्वर पुसतकर होय. सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी पत्रकार परिषदेत विशाल तराळ यांनी गणेशोत्सव 2025 निमित्ताने प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. स्वर्गीय सोमेश्वर पुसतकर यांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन विशाल रमेश कराळ, विशाल ठाकरे, मनीष शिवणकर, सुदेश कचवे, महेश श्रीखंडकर, रोहित तन्ना, सूरज कोठाळे, उमेश पाथरकर, मोरेश्वर द्रावेकर, दिनेश खापर्डे यांनी एकत्रित येऊन सोमेश्वर गणेशोत्सव मंडळ साई हेरिटेज साईनगर AMRAVATIची स्थापना 2021ला केली होती. हे वर्ष गणेशोत्सवाचे पाचवे वर्ष असून आतापर्यंत सोमेश्वर गणेशोत्सव मंडळाने वेगवेगळ्या संकल्पनेतून जय जवान जय किसान, एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज, श्रीराम गणेश हा उत्सव साजरा केलाय. यावर्षी भारतीय सैनिकांचा गौरव, माजी सैनिकांच्या सहभागातून विशेष देखावा सोमेश्वर गणेशोत्सव मंडळ साईनगर AMRAVATI यांच्यातर्फे गणेशोत्सवात एक आगळा वेगळा आणि प्रेरणादायक देखावा साकारण्यात येणार आहे. साईनगर परिसरातील स्वर्गीय कर्नल अनंत प्रभाकर संगवही यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ ऑपरेशन विजय ते ऑपरेशन सिंदूर ही संकल्पना साकारणार आहोत. देशासाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या शूरवीर जवानांचं कार्य, त्यांचा त्याग आणि त्यांच्या कुटुंबांचं बलिदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी मंडळाने हे पाऊल उचललंय. जवानांच्या संघर्षमय जीवनाची जाणीव आणि देशभक्तीचा संदेश देण्याचा प्रबोधनात्मक आणि भावनिकदृष्ट्या स्पर्श करणारा असेल. या उपक्रमासाठी परिसरातील माजी सैनिकांचे अमूल्य मार्गदर्शन लाभणार आहे. सर्व गणेश भक्त आणि नागरिकांनी या प्रेरणादायी देखाव्याला भेट देऊन भारतीय जवानांचा सन्मान करण्याचं आवाहन विशाल रमेश तराळे तसेच सोमेश्वर गणेशोत्सव मंडळ साई हेरिटेज साईनगर AMRAVATI येथील पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाची सुरुवात 1893मध्ये जवळपास विंचूरकर यांच्या वाड्यात सुरुवात केली होती. पण आनंदाची गोष्ट किंवा गर्वाची गोष्ट सांगताना अभिमान वाटतोय की दादासाहेब खापर्डे त्यावेळेस तिथे उपस्थित होते आणि दादासाहेब खापर्डेंच्या माध्यमातून सुद्धा खऱ्या अर्थानं हा गणेशोत्सव सार्वजनिकरित्या आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. अनेक परंपरांनी, संस्कृतींनी, सांस्कृतिक क्षेत्रातल्या चढ उतारांनी महाराष्ट्र प्रदेश हा समोर जातो आहे. त्या शृंखलेमध्येच सोमेश्वर गणेशोत्सव मंडळाची स्थापना आम्ही 5 वर्ष आधी केली होती आणि हे 5वं वर्ष अतिशय सुंदर पद्धतीने साजरं करण्यासाठी यावर्षी आम्ही ऑपरेशन विजय ते ऑपरेशन सिंदूर या संकल्पनेने हा गणेशोत्सव साजरा करणार आहोत. आणि हा वर्षीचा हा उत्सव आम्ही कैलासवासी कर्नल अनंत प्रभाकर संगोई यांना त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ साजरा करणार आहोत. त्यामुळे अमरावतीतल्या प्रत्येक नागरिकांनी या संकल्पनेचा मान ठेवून, सैनिकांचा मान ठेवून या देखाव्याला नक्की भेट द्यावी ही नम्र विनंती.
Bureau report, RCN news.